सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खालिद का शिवाजीच्या प्रदर्शनाला गडहिंग्लज तालुक्यातून विरोध, धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी. खालिद का शिवाजी या चित्रपटाद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड करून धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत शिवसेना काशीनाथ गडकरी यांनी या चित्रपटाच्या प्रदर्शनावर तातडीने बंदी घालण्याची मागणी प्रांत अधिकारी एकनाथ काळबांडे यांच्याकडे केली. आज गडहिंग्लज प्रांत कार्यालयात सर्वांनी एकत्रित येऊन लेखी निवेदन सादर केलं. या निवेदनात जिल्ह्यातील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे काशीनाथ गडकरी, अशोक शिंदे, वसंत शेटके, संजय संकपाळ, सुदर्शन बाबर, सागर कांबळे, विलास पाटील, स्नेहलता वाडकर सर्व शिवसैनिक यांनी चित्रपटगृह चालकांना योग्य सूचना देऊन हा चित्रपट प्रदर्शित न करण्याचे निर्देश देण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात पुढे नमूद करण्यात आलं आहे की या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक, प्रसार माध्यमे तसेच परदेशात चित्रपट पाठवून शिवरायांचा इतिहास बदनाम करणाऱ्या ज्युरी, अधिकारी, मंत्री व संबंधितांवर अफवा पसरवणे, अपप्रचार करणे, धार्मिक स्थळांबाबत चुकीची माहिती देणे या गंभीर गुन्ह्यांतर्गत कायदेशीर कारवाई केली जावी. पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कोणतीही चुकीची माहिती, विकृतीकरण अथवा अपप्रचार सहन केला जाणार नाही. प्रशासनाने या गंभीर प्रकरणात तात्काळ कारवाई करावी, अन्यथा व्यापक आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.